आमदार संदीप क्षीरसागर आपल्यासोबत आहेत. पहिल्यापासून त्यांनी हे प्रकरण पूर्ण व्यवस्थित हाताळलेलं आहे. आपण त्यांचे विचारू त्यांना नेमकं काय, भैया काय सांगाल, सुरुवातीपासून तुम्ही प्रकरण लावून धरलेलं आहे आणि विधानसभेत पण तुम्ही प्रकरण उचललं होतं आणि आज मूक मोर्चा निघतोय मोठा असं.
नाही, हे बघा, हे प्रकरण गंभीर झालेलं आहे. सगळ्या जिल्ह्यातले लोक, सगळ्यात प्रथम म्हणजे हे सर्व पक्षाचे लोक तुम्ही जर बघत असाल तर सर्वच आमदार, सगळ्यांनी बैठका घेतल्या, सर्व जाती धर्माचे लोक, संघटनेचे लोक ह्यांनी ह्या बैठका घेतल्या आणि त्यांना कुटुंब संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी आज हा काही एका जातीचा विषय नाही, तर 18 पकड जाती, ओबीसी, हिंदू, मुस्लिम सर्वजण आज रस्त्यावरती उतरणार. फक्त वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे.
19 दिवस झालेत, आज 20वा दिवस आहे, आणखी बरेच आरोपी फरार या प्रकरणामध्ये.
काय आहे, जे काही अटक झाले ते ठीक आहे, ते त्यांनी सुपारी घेतलेल्या आहेत, पण जो मूळ मास्टर माइंड, मी पहिल्या दिवशीपासून गावात गेल्यानंतर लोकांनी मला जे सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा गुन्हा दाखल करून घेत नव्हते तेव्हा एक त्यांना फोन येत होता ते वाल्मिक कराडचा. जर पहिल्या दिवशी जर तिथं ऍक्शन झाली असती तर 9वा दिवस उजाडला असता. तुमच्या लक्षात आला ना विषय? आणि हा क्रम अधिवेशनामध्ये मीच काय तर सर्व जे सत्ताधारी पक्षातले लोक आहेत, सुरेश अण्णा जसं आहेत, तुमचे प्रकाशदादा आहेत, नमिताताई मुंदडा आहेत, विजय पंडित आहेत, भाजपचे आमदार आहेत अभिमन्यू पवार, त्यांनी सुद्धा बोलले. आणि हा काही राजकीय स्टंट नाही. बघा, राजकीय स्टंट असतो ना तर एवढे सर्व लोक कोणी काही बोलत नसतं. फक्त न्याय भेटावा आणि अटक व्हावा लोकांना आणि फासावरती चढावा लोकांना, ही आमच्या सगळ्यांची मागणी.
सत्ताधारी पक्षातील देखील जे आमदार आहेत त्यांनी पण प्रकरण हे केलेलं, तुम्ही पण प्रकरण हाताळता, आता नेमकं याचं काय होईल शेवटी?
अहो, हे बघा, शेवटी लोक रस्त्यावर उतरल्यानंतर सगळ्यांचं लक्ष तिथे जातच. आणि जेव्हा सर्व लोक एकदा उतरल्यानंतर एखादी गोष्ट फार चुकीची झाली, ज्या पद्धतीने त्यांना मारले, 3 ते 4 तास त्यांना मारले, त्यांच्या अंगावरती एक त्यांनी असं एक अंगातलं एक असं विषय नव्हतं जिथं त्यांना मारलं नाही. हे लोकांनी जेव्हा हे सगळे फोटो बघितले किंवा हे मीडियावरती आलं, हे लोकांच्या आणि ही भावना आहे की परत हे प्रकरण एक बाहेर आले, असे प्रकरण किती दबल्यात गेलेले आहेत. रामकृष्ण बांगर म्हणून एक कुटुंब आहे, तर ते आता त्यांच्यावरती एका महिन्यामध्ये 3 खोट्या केसेस टाकले. मुलावरती एक 300, आई वडिलांवरती मुलावरती. आई वडील कसे 307 मध्ये असतात, आई वडील आणि मुलगा परत ॲट्रॉसिटी मध्ये एका महिन्यामध्ये. त्यांच्याकडून असं काय पाहिजे होतं त्यांना?
मग हा प्रकार थांबला पाहिजे आणि सरकारच्या माध्यमातून CM साहेबांनी किंवा अजितदादांनी जे उत्तर दिले ते सभागृहामध्ये यांना आम्ही आमदार म्हणून ऐकलं की आम्ही कडक त्यांच्यावरती कारवाई करू.
तर हे होते आमदार संदीप क्षीरसागर. यांनी सांगितलं की Santosh Deshmukh यांना न्याय भेटला पाहिजे. एकंदरीत आता त्या न्याय भेटण्यासाठी ते पण स्वतः या प्रकरणात पुढे आहेत. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, बीड.